नमस्कार, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. गुलगुले बनवण्यासाठी इथं मी 1 वाटी गूळ आणि 1 वाटी पाणी घालून याचा पाक बनवून घेतलेला आहे. जर तुम्हाला अर्जंट गुलगुले बनवायचे असेल तर तुम्ही हे गॅसवरती हलकंसं गरम करून घ्यायचं आणि गूळ वितळून घ्यायचा. आपल्याला गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे, त्याचा पाक करायचा नाही. तसं पण गुलगुले छान होतात. इथे मी कढईमध्ये साधारण 2 चमचा बडीशोप आणि 3 ते 4 विलायची हलक्याशा भाजून घेतलेली आहेत. आता आपल्याला त्या मिक्सरमधनं छान अशा बारीकसर वाटून घ्यायच्या आहेत. यामध्ये आपल्याला साधारण 2 चमचे साखर पण घालून घ्यायची आहे. साखर घातल्यामुळं आपली बडीशोप विलायची जी आहे ते पटकन वाटली जाते. आता आपल्याला या पाकामध्ये गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. आपल्याला जेवढं गव्हाचं पीठ बसेल त्या हिशोबाने आपल्याला यामध्ये थोडं थोडं करून पीठ घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता, पीठ घातल्यानंतर आपल्याला या पिठाचे गोळे होता कामा नये अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ छान असं मऊसूत मळून घ्यायचं आहे. पिठाचे जर गोळे झाले तर आपले गुलगुल्यामध्ये त्याच्या गाठी होतात. इथं आपलं गुलगुल्याचं पीठ आणखीन पातळच आहे. इथे आपल्याला साधारण आणखीन अर्धा वाटी पीठ लागेल. इथे आपल्याला गुलगुल्यासाठी साधारण 1.5 वाटी पीठ लागलेलं आहे. आता आपण हे पीठ छान असं फेटून घेऊया. एकदम आपल्याला हे पीठ मऊसूत फेटून घ्यायचं आहे, त्यामुळे आपली भजी जी आहेत ती मस्त अशी जाळीदार बनतात. इथे आपल्याला हे पीठ साधारण एक 5 मिनिटं छान असं फेटून घ्यायचं आहे. आपल्याला इथं साधारण 1 चिमूट खायचा सोडा घालून घ्यायचा आहे. सोडा घातल्यानंतर आपल्याला हे परत पीठ छान असं फेटून घ्यायचं आहे. सोडा घातल्यानंतर आपल्याला हे 5 मिनिटे पीठ एकाच दिशेनं छान असं फेटून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे वाटून घेतलेली बडीशोप आणि विलायचीची पावडर चाळणीने चाळून घालायची आहे. चाळल्यामुळे काय होतं, जे मोठी मोठी विलायची किंवा बडीशोप वाटलेली नाही आहे ती निघून जाते. आता आपल्याला हे परत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण बडीशोप व विलायची घातल्यामुळं आपल्या गुलगुल्याची चव अतिशय भन्नाट अशी लागते. यामध्ये तुम्ही जायफळ पण घालू शकता. जायफळामुळे पण आपल्या गुलगुल्याची चव अतिशय भन्नाट अशी लागते. इथे तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीनं आपल्याला गुलगुल्याचं पीठ बनवायचं होतं आणि ते बनवून झालेलं आहे. आता आपण गुलगुले तळून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपल्याला त्या तेलामध्ये एक पिठाचा थोडासा पोर्शन घालून घेऊया आणि पाहूया आपलं पीठ छान असं गरम झालं का नाही ते. इथे तुम्ही पाहू शकता, आपलं तेल हलकंसं गरम झालेलं आहे. आपल्याला जे तेल जास्ती कडक करायचं नाही, हलकंसं गरम तेलामध्येच आपल्याला हे गुलगुले सोडून घ्यायचे आहेत. तेल जर जास्ती कडक झालं तर काय होतं, फक्त गुलगुले पटकन आपल्याला तळल्यासारखे वाटतात, पण आतमध्ये हे गुलगुले तळले जात नाहीत, कच्चेच राहतात. त्यामुळे आपल्याला हे गुलगुले मंद गॅसवर छान अशी खरपूस तळून घ्यायची आहेत. इथे तुम्हाला गुलगुले लहान मोठे कोणत्या आकाराची किंवा कुठल्या साईजची पाहिजे आहेत त्या हिशोबाने तुम्ही यामध्ये गुलगुले सोडून घ्यायची. इथे आपल्याला ही भजी सोडत असताना लहान लहानच सोडून घ्यायची आहे, कारण आपण यामध्ये सोडा घातल्यामुळे हे भजी आणखीन फुगतात. इथे आपले गुलगुले खालच्या साईडनं छान अशी तळली गेलेली आहेत. आपण कढई थोडीशी फिरून घेऊया, त्यामुळे आपले गुलगुले जे आहेत ते पटकन निघतात. आता आपण हे गुलगुले उलटून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता आपले गुलगुले मस्त अशी छान तळली गेलेली आहेत. गूळ घातल्यामुळे याचा रंग अतिशय भन्नाट असा आलेला आहे. आता आपल्याला हे गुलगुले छान असे चमच्याने एकसारखी फिरून घ्यायची आहेत, त्यामुळे आपल्या गुलगुल्याचा रंग एकसारखा येतो. इथे आपण बडीशेप आणि विलायची घातल्यामुळे गुलगुल्याचा वास खूप छान असा घरामध्ये सुटलेला आहे. इथे आपण ही पहिली बॅच काढून घेऊया. इथं आपले मस्त असे गरमागरम गुलगुले खाण्यासाठी तयार झालेले आहेत. इथे मी तुम्हाला एक गुलगुला तोडून दाखवते. इथे तुम्ही पाहू शकता आपला गुलगुला आतमध्ये छान असा तळला गेलेला आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.